बाप्पाच्या प्रसादासाठी एकदम साधी, सोपी, सिंपल, अगदी योग्य प्रमाण वापरून केलेली इथे मी तांदळाची खीर बनवतेय. रोज आपल्याला प्रसादासाठी काहीतरी गोडधोड बनवायचंच असतं, तर हा मेनू पण तुम्ही म्हणजे हा बेत तुम्ही बनवू शकता. इथे मी एक लिटर दूध घेतलंय, फुल क्रीम दूध यासाठी वापरायचं आहे आपल्याला. नेहमी आपण जेव्हा तांदळाची खीर बनवतो तेव्हा बऱ्याचदा तांदूळ भिजत घालावे लागतात, पण यासाठी आपण तांदूळ भिजत वगैरे घालत नाहीये. एकदम झटपट अशी ही तांदळाची खीर बनवतोय. या एवढ्या प्रमाणात आपल्याला इथे सात ते आठ वाट्या खीर बनवून तयार होते. दूध मी इथे उकळायला ठेवतेय. दूध गरम होतंय तोपर्यंत एका बाजूला आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. पाव कप तांदूळ आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तांदूळ मी इथे इंद्रायणी वापरलाय, कुठलाही सुवासिक तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. इंद्रायणी तांदूळ थोडासा चिकट असतो आणि या चिकटपणामुळे जी तांदळाची खीर आहे ती छान मिळून येते, एकजीव होते. त्यामुळे मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलाय. आता त्यामध्ये तांदूळ बारीक होईल इतपतच मी यामध्ये पाणी घातले, जास्त पाणी घालायचं नाही. आणि मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. अजिबात याची पेस्ट बनवायची नाही आहे किंवा अख्खा तांदूळ राहता कामा नये. रवाळ असं मी बारीक करून घेतलं आहे. आता इथे दुधाला उकळी आली आहे. आता मी याचा गॅस कमी करते. एका बाजूला जे आपण तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत ते सगळे मी यामध्ये घालते आहे. यामध्ये तांदूळ घातला की लगेचच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, कारण तांदळामध्ये स्टार्चचं प्रमाण असतं, त्यामुळे तो तांदूळ तळाला सेट होतो आणि तळाला चिकटू शकतो. त्यामुळे हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे तो तांदूळ शिजेपर्यंत. गॅस मी लो टू मीडियम हीटवरती ठेवला आहे, अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे. आणि हे ढवळत असताना सतत याच्या कडेला जी साय जमा होते ते देखील आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी पंधरा मिनिटे तरी लागतात यामधला तांदूळ शिजण्यासाठी. सुरुवातीला हे थोडंसं पातळ वाटत असेल, पण जसं जसं शिजेल आणि शिजल्यानंतर जसं जसं थंड होईल तसं तसं अजून हे दाटसर होतं. नेहमी आपण खीर बनवतो त्या पद्धतीने ही खीर मी बनवत नाही आहे, थोडीशी वेगळी बनवते. हे तांदूळ थोडंसं शिजायला अजून एक पाच मिनिटे वेळ आहे, तोपर्यंत हे मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते आणि या गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक कप साखर घालायची आहे. एक लिटर दुधासाठी एक वाटी साखर पुरेशी होते. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर परत तुम्ही अजून घालू शकता. या कढईमध्ये साखर घालायची आहे, यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. आता हे सतत मिक्स करत राहायचं आहे. या साखरेचा आपण कॅरमल बनवतोय. गॅस मी मीडियम हीटवरती ठेवला आहे. सुरुवातीला तुम्हाला याचे खडे झाल्यासारखं वाटू शकतं, पण जसजसा वेळ जाईल तसतसं हे चांगलं वितळतं. पण यामध्ये पाणी किंवा इतर तूप वगैरे काहीच घालायचं नाही आहे.
हे होतंयच तोपर्यंत एका बाजूला आपण दूध देखील गरम व्हायला ठेवलं आहे, म्हणजे तांदूळ शिजतोय, तर ते दूध देखील आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण त्यामध्ये जो तांदूळ आहे तो शिजताना तळाला जाऊन बसू शकतो आणि ते करपू शकतं, त्यामुळे ते देखील आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. इथे साखर आपण पाहताय जसजशी वितळेल तसा तसा त्याचा कलर देखील बदलतोय. हे आता कॅरमल तयार होतंय, अगदीच थोडेसे कण आहेत ते पण लगेचच यामध्ये आता मिक्स होतील. जवळपास हे कॅरमल तयार झालंय. इथे आता पाहता यामध्ये कसलेच कण नाही आहेत, हे कॅरमल मस्त असं तयार झालंय. तर यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदीच फक्त पाव कप मी पाणी घेतलंय आणि एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं, कारण कॅरमल खूप गरम आहे, पाणी घातल्यानंतर ते हातावरती उडू शकतं, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस मी अजूनही पूर्ण लो हीटवरतीच ठेवलेला आहे. हे कॅरमल यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे कडक वाटतं, नंतर ते लगेच त्या पाण्यामध्ये मिक्स होतं. कॅरमल तयार झालं आहे. मी आता याचा गॅस बंद करते. एका बाजूला तांदूळ देखील छान असा शिजलाय, याला आपण पाहताय दाटसरपणा आलाय पहिल्यापेक्षा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ शिजलाय का तो मी एक चेक करून दाखवते. तांदूळ एकदम छान सॉफ्ट असा शिजलाय, इथे आपण पाहताय. आता यामध्ये बनवलेलं कॅरमल घालायचं आहे. कॅरमलमुळे नेहमीच्या खिरीची चव थोडीशी वेगळी येते. साखर आणि कॅरमल यापैकी तुम्ही बनवून बघा, तुम्हाला याचा फरक नक्की जाणवेल. साखरेपेक्षा, प्लेन साखरेपेक्षा कॅरमल घालून केलेली जी खीर आहे त्याची चव अप्रतिम अशी येते. वेलची पूड घातली आहे मी, थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते आहे आणि याचा कलर पण खूप सुंदर आला आहे, इथे पाहताय आपण. आणि एकदम परफेक्ट अशी खीर तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर अजून थोडीशी दाटसर होते, त्यामुळे मी आता याचा गॅस बंद करते. मस्त अप्रतिम होणारी ही तांदळाची खीर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. कशी वाटली ही थोडीशी वेगळी रेसिपी मला कमेंट करून सांगा. प्रसादासाठी असेल किंवा कोणी पाहुणे येणार असतील, काही गोडधोड बनवायचं असेल तर अशा वेळेस थोडीशी वेगळी अशी ही तांदळाची खीर तुम्ही नक्की बनवून बघा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.